Savlyachi Janu Savli या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला भेटतं, सारंगने सावलीच्या आईवडिलांची वारी यशस्वी पूर्ण पूर्ण केल्यामुळे घरात आनंदाची लाट उसळली होती. सर्वजण या पवित्र कार्याबद्दल बोलत होते. त्याचवेळी घरात आराम करत असलेले सखदेव अचानक अस्वस्थ झाले. त्यांच्या शरीरात असह्य वेदना होऊ लागल्या. त्यांचा जीव कासावीस होत होता. जवळच सोफ्यावर झोपलेल्या जयंतीला ते आवाज देण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांच्या घशातून एकही शब्द फुटत नव्हता. जयंतीला गाढ झोप लागली होती, त्यामुळे सखदेवच्या आवाजाची तिला कल्पनाही नव्हती. सखदेवला खूप त्रास होत होता. त्यांच्या डोळ्यासमोर अंधारी येत होती. त्यांना वाटले की आता आपला अंतकाळ जवळ आला आहे. पण त्या क्षणी एक चमत्कार घडला. जणू काही पांडुरंगाची कृपादृष्टी त्यांच्यावर झाली. त्यांच्या शरीरातील वेदना एकाएकी नाहीशा झाल्या. त्यांना जाणवले की त्यांच्यात एक नवीन ऊर्जा संचारली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते उठून चालू लागले. त्यांना स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. हे कसे शक्य आहे? मी तर अंथरुणाला खिळलेलो होतो, असे ते पुटपुटले. पूर्णपणे बरे झाल्याच्या आनंदात ते नाचू लागले. हे नक्कीच पांडुरंगाचे देणे आहे. आपली वारी यशस्वी झाली वाटते, म्हणून पांडुरंगाने मला आशीर्वाद दिला, असे म्हणत त्यांनी आनंदाने जयंतीला जागे केले. जयंतीने डोळे उघडले आणि सखदेवला चालताना पाहून तिला धक्काच बसला. ती म्हणाली, हे काय झाले? आतापर्यंत तर तुम्हाला उठणे शक्य नव्हते, साधे पाणीही घेता येत नव्हते हाताने, आणि आता तुम्ही असे उड्या मारत आहात. अचानक काय घडले? तुम्ही असे कसे बरे झालात? तिच्या मोठ्या आवाजाने घरातील इतर सदस्यही तिथे जमा झाले. तिलोत्तमा, अमृता, सोहम, बबलू आणि इतर सर्वजण सखदेवला चालताना पाहून थक्क झाले. तिलोत्तमा आश्चर्याने म्हणाली, अरे सखदेव, हे काय? तू कसा बरा झालास? सखदेवने हसून उत्तर दिले, ही पांडुरंगाची कृपा आहे. त्याच्या कृपेने आता मी पूर्णपणे निरोगी झालो आहे. माझे हातपाय व्यवस्थित काम करत आहे. जणू काही मला नवजीवन मिळाले आहे. हे ऐकून सगळ्यांनाच खूप आनंद झाला आणि त्यांनी मोठ्या उत्साहाने पांडुरंगाचा जय जयकार केला. संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे वातावरण होते. तर इकडे घरात अमृता, सोहम आणि बबलू सारंग आणि सावलीच्या आगमनाची जय्यत तयारी करत होते. वारीहून परतणाऱ्यांचे स्वागत करण्यासाठी घरात एक उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण होते. सारंग आणि सावली आता परतणार असल्याने प्रत्येकजण आपापल्या परीने मदत करत होता. सोहम आणि बबलू फुलांचे सुंदर हात गुंफत होते, तर अमृताने विविध पदार्थांचा स्वयंपाक तयार केला होता. घरातून वेगवेगळ्या पदार्थांचा सुवास येत होता. तेवढ्यात सनी तिथे आला, पण ऐश्वर्या आणि तारा मात्र सोफ्यावर आरामात बसलेल्या होत्या. त्यांना सावली आणि सारंगला मिळणारे कौतुक सहन होत नव्हते. त्यांच्या मनात ईर्ष्या होती, त्यामुळे त्यांचा मूड खराब होता आणि त्या कोणत्याही कामात सहभागी झाल्या नव्हत्या. सनीने ऐश्वर्याला समजवण्याचा प्रयत्न केला, बघ ऐश्वर्या, तू पण सगळ्यांना मदत करू शकतेस, किती छान वातावरण आहे घरात. पण ऐश्वर्याने नकार दिला, नाही, मला मदत करायची नाही आणि त्यात मला काही स्वारस्यही नाही, आणि जर मी मदतीला आले तर माझ्या तोंडून काहीतरी चुकीचे बोलेन आणि घरात उगाचच वाद निर्माण होईल, त्यापेक्षा मी न आलेली बरी. तिच्या या उत्तराने सनीला थोडा राग आला, पण त्याने जास्त वाद घातला नाही. अमृता स्वयंपाकघरात शेवटी तयारी करत होती. तेवढ्यात जयंती तिथे आली. तिने स्वयंपाकघरात तयार केलेले पदार्थ तपासले. अमृताने पापड, भजी आणि इतर अनेक गोष्टी बनवल्या होत्या.
जयंतीला भूक लागली होती आणि तिला स्वतःला आवरता आले नाही. तिने पटकन एक पापड उचलला. अमृताने तिला पाहिले आणि लगेच थांबवले. बघ जयंती, रागवू नकोस, पण सारंग आणि सावली वारीवरून परत येत आहे आणि वारीतून आलेला माणूस साक्षात विठ्ठलाप्रमाणे असतो, त्यामुळे आधी ते जेवतील, त्यानंतरच आपण सगळे जेवणार आहोत. हे जेवण उष्ट करू नकोस. हे ऐकून जयंतीला राग आला. तिच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती, पण तिने काहीही न बोलता तो राग गिळला आणि गुपचूप तिथून निघून गेली. तिच्या मनात मात्र नाराजीचा सूर होता. एकीकडे शांतपणे बसलेल्या भैरवीला जगन्नाथचा फोन आला. जगन्नाथने तिला डिवचत म्हटले, काय मग आता तुम्ही तर रिकाम्याच असाल, कारण तुमची कमाईचं साधन आता तुमच्या काही कामाचे राहिले नाही, त्यामुळे तुमच्याकडे वेळच वेळ असेल. वेळ असेल तर जरा टी व्ही लावून बघा. भैरवीला जगन्नाथच्या बोलण्याचा राग आला. तिने चिडून टी व्ही लावला. टी व्हीवर सारंगने आपल्या सासू सासऱ्यांची वारी आपल्या खांद्यावर कावड घेऊन पूर्ण केल्याचे दाखवत होते. हे पाहून भैरवीला चांगलाच धक्का बसला. तिच्या मनात सावलीबद्दलचा द्वेष अधिकच वाढला. जगन्नाथने पुढे म्हटले, बघितलेस, मी तुला म्हटले होते ना की सावली आणि सारंगमधील प्रेम दिवसेंदिवस वाढत जाईल आणि एक दिवस अशी वेळ येईल ज्या दिवशी सावली स्वतःहून सारंगला तिच्या गाण्याचे सत्य सांगेन आणि तुला भीक मागण्याची वेळ येईल. यावर भैरवीने त्वेषाने उत्तर दिले, आणि जगन्नाथ, मीही तुला सांगितले होते की सावली माझा शब्द कधीही तोडणार नाही, मला दिलेले वचन ती कधीही मोडणार नाही. ती सारंगला हे सत्य कधीही सांगणार नाही आणि अनेक वेळा तू असा प्रयत्न केला आहेस मला रस्त्यावर आणण्याचा, मला बर्बाद करण्याचा, पण तू नेहमी अपयशी ठरला आहेस, हे मात्र लक्षात ठेव. जगन्नाथने आत्मविश्वासाने उत्तर दिले, मी आजपर्यंत जे काही स्वप्न पाहिले आहे ते मी पूर्णच केले आहे आणि आता मी हे स्वप्न पाहिले आहे की तू लवकरच रस्त्यावर येणार आहेस, तुला भिकेचे डोहाळे लागणार आहेत. सावली लवकरच आता सारंगला तिच्या गाण्याचे सत्य सांगणार आहे, कारण ती आता त्याच्यापासून हे जास्त काळ लपवून ठेवू शकत नाही. तर इकडे आपण बघतो सारंग सावली, एकनाथ आणि कानू यांच्यासोबत घरी आला. त्याच्या चेहऱ्यावर वारी पूर्ण केल्याचे समाधान आणि आनंद दिसत होता. घरी येताच अमृताने त्याची उत्साहात आरती केली आणि त्यांना घरात प्रवेश करण्यासाठी ओवाळले. जणू काही देवच घरात आले आहे असे वातावरण होते. ते आत येणारच होते तेवढ्यात तिलोत्तमा तिथे आली. तिलोत्तमाने त्यांना थांबवत कठोर आवाजात विचारले, मला आधी सांग सारंग, काल रात्रीपासून तू कुठे गायब होतास? ना तुझा फोन लागला ना घरात कोणालाही न सांगता असे कोण जातं का? आणि तुझी आई इकडे काळजी करत असेल याची तुला जाणीव नव्हती का की तू त्या मुलीच्या मागे धावलास? मला हे अजिबात आवडले नाही. तिलोत्तमाचा राग अजूनही शांत झाला नव्हता. तेवढ्यात सावली सारंगची बाजू घेत म्हणाली, आई, यांचा काहीही दोष नाही, उलट त्यांनी जे केले त्यामुळे तुम्हाला अभिमान वाटेल. त्यानंतर सावलीने वारीमध्ये घडलेला सगळा प्रकार तिलोत्तमाला सविस्तर सांगितला. सारंगने कशी निस्वार्थपणे मदत केली हे तिने स्पष्ट केले. ऐश्वर्या मध्येच म्हटले, बघ सारंग, तू रूपम कॉस्मॅटिकचा मालक आहेस आणि तुला हे सर्व करण्याची काय गरज होती? तू एक मोठा व्यावसायिक आहेस. सनीने तिला लगेच शांत करत म्हटले, तुला कळणार नाही, तू गप्प बैस. सावलीने एवढे सगळे सांगितल्यावरही तिलोत्तमाचा राग काही कमी झाला नाही आणि ती तिथून चिडून निघून गेली. तिच्या मनात अजूनही सारंगबद्दल नाराजी होती. तिलोत्तमा निघून गेल्यावर सगळ्यांनी आनंदाने सारंग आणि सावलीचे घरात स्वागत केले. घरात प्रवेश करताच त्यांची नजर सखदेववर पडली. सखदेवला पाहून सारंग आणि सावलीला धक्काच बसला. त्यांनी आश्चर्याने विचारले, सखदेव दादा, अरे तू कसा बरा झालास? तू तर आजारी होतास. तेव्हा सखदेव हसून सांगितले, काही नाही, विठ्ठलाची कृपा म्हणायची. तिकडे तुम्ही वारी पूर्ण केली आणि इकडे मला पांडुरंगाने बरे केले. सखदेवला पूर्णपणे बरे झालेले पाहून एकनाथ आणि कान्हूला फारच आनंद झाला. वारीला जात असताना सखदेव अंथरुणावर आजारी होता आणि वारी पूर्ण होताच त्याला असे बरे झालेले बघून त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. वारीच्या पुण्याईने सखदेवला नवसंजीवनी मिळाल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान आणि कृतज्ञता दिसत होती. मग मालिकेचा भाग इथे संपतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मालिकेचे असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.